नमस्कार मंडळी, स्पाइस हार्मोनी चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बाहेर पाऊस पडत असेल किंवा संध्याकाळची छोटी भूक असेल तर चटपटीत काहीतरी खायला खूप मज्जा येते. म्हणूनच आज आपण बनवणार आहोत प्रथिनांनी भरपूर आणि जिभेला चव आणणारी झटपट तयार होणारी छोले आणि काळ्या चण्यांचे चाट. तर चला मग वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. अतिशय पौष्टिक आणि तोंडाला चव आणणारा काळे चणे आणि छोले चाट संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी किंवा वेट लॉससाठी एक उत्तम पर्याय आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन आहेत. येथे मी अर्धा वाटी छोले आणि अर्धा वाटी काळे चणे एक सात ते आठ तास भिजत ठेवलेले आहेत. आता आपण हे कुकरला लावून घेऊयात. याच्या एक पाच ते सहा शिट्ट्या करायच्या आहेत, म्हणजे चांगलं शिजेल. आणि शि कुकर लावताना याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. जर तुम्हाला हेल्दी खायचं असेल आणि चवीवर कॉम्प्रोमाइज करायचं नसेल तर ही छोले आणि काळे चणे चाट म्हणजे अल्टिमेट सोल्युशन आहे. एका पॅनमध्ये एक चमचा तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे घालायचे आहेत. जिरे तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये हिंग आणि कढीपत्ता घालायचा आहे. पटकन तयार होणारे हेल्दी आणि टेस्टी काही तुम्हाला खायचं असेल तर ही चाट तुमच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि थोडंसं लाल मिरची पावडर घालायची आहे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे हलवून घ्यायचं आहे. एक मिनिटभर परतल्यानंतर याच्यामध्ये उकडून घेतलेले छोले आणि चणे घालायचे आहेत. यातील पाणी आटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. डाएटवर असूनही भूक ला लागत असेल तर ही चाट तुम्ही गिल्ट फ्री खाऊ शकता, कारण याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात. चाट ही अशी रेसिपी आहे जी सगळ्यांनाच आवडते आणि आपण ती कधीही खाऊ शकतो. छोले आणि काळ्या चण्यातलं पाणी आटल्यानंतर ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि थोडी शेव घालायची आहे. अर्धा चमचा आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे चाट मसाला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे. आता हे सगळं मिक्स करून त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. आजकाल आपण महागडे प्रोटीन बार घेतो, प्रोटीन पावडर घेतो, पण आपल्या किचनमध्ये अशा काही पदार्थ आहेत की ज्याच्यामधून आपल्याला मोठ्या प्रमाणात प्रोटीन मिळते. जर तुम्हाला अशा हेल्दी, सोप्या आणि घरगुती रेसिपी हव्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.